नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
त्यांचा याच्यामध्ये आशीर्वाद आहे. तर हा प्रश्न करतेवेळी मला कमीत कमी देवेंद्र फडणवीस साहेबांचं, महसूल मंत्र्यांचं 10-10, 15-15 वेळा भेटीगाठी झाल्या, तेव्हा हा प्रश्न कुठे मार्गी लागला. आणि हा प्रश्न मंत्रालयात बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा हा हेरे जामचा प्रश्न आपण करतोय, कारण त्याला महसूल विभाग शासनाला पैसे भरल्याशिवाय होत नव्हतं. तर ते त्या मिटिंगमध्ये महसूल मंत्री, त्याचबरोबर आपले जिल्ह्यातले काही आमदार होते, खासदार होते, यांच्या कलेक्टर साहेब होते आणि आपल्याला ती वेळ घेऊन मी मिटिंग लावली होती. माझ्या नावाने ती मंत्रालयामध्ये मिटिंग झाली आणि त्याच्यानंतर ही कामाला सुरुवात झाली आणि आज ते मार्ग लागलं. खरं वास्तव कसं झालं, आज त्याचं श्रेय सगळेच जण घेऊ बघतात. मला खूप वाईट वाटते, कारण का ही रक्कम शासनाला जेव्हा कलेक्टर साहेबांनी महसूल मंत्र्यांना सुचवलं की 200 पट रक्कम आपण जर हे भरू शकलो तर आपण यांना देऊ शकतो जमीन, आणि त्या अर्थानं वैयक्तिक कोणी भरू शकत नव्हतं. त्यामुळे माझी जी स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी, जिथे ठाण्यामध्ये आपली दहीहंडी उत्सव मोठ्या मोठ्याने साजरा होतो, त्या स्वामी प्रतिष्ठानच्या माध्यमातून 200 पट भरायची रक्कम मी जेव्हा राजी झालो तेव्हा हे निर्णय सुरू झाले. हे आमदार साहेबांना आपल्या माहीत नसेल, त्यांच्या खासदार साहेबांना पाहुण्यांना माहीत नसेल, आमच्या नागरिकांना 100% माहिती असेल की हा विषय आपण त्यावेळेला सर्व हा विषय पुढाकार घेतला आणि त्याच धर्तीवरती हे काम सुरू झालं. आणि त्यावेळेला काही अधिकाऱ्यांनी आणि खास करून आमच्या लोकप्रिय आमदार जे आज 17,000 मतांनी चंदगड तालुक्यातून मागे राहिलेत, त्यांचा राग धरून आज त्यांनी प्रत्येक कामामध्ये अडथळे आणणं, अधिकाऱ्यांना दमबाजी करणं, खासदारांनी तसंच तेच वागणं आणि खास करून गडहिंग्लजच्या प्रांत साहेबांनी आपल्याला मला आश्वासन दिलं. खरं ते आमदाराच्या दबावाला जे बळी पडले ते काय बाहेर आलेच नाहीत आणि खासदारच्या पण तेच झालं. आणि त्यांच्या आडकाठी भूमिकेमुळे तिथला एक अजून एक अधिकारी मारुती करबुडी काहीतरी असा अधिकारी आहे, तो 9 वर्ष त्याच खात्यामध्ये आहे, कसा आला माहीत नाही, त्याची पण मी आता चौकशी 100% करेन. चंदगडच्या तहसीलदार ऑफिसमधून पेपर जायचे आणि गडहिंग्लज ऑफिसमधून त्याचा निगेटिव्ह रिपोर्ट यायचा, काहीतरी क्युरी काढायचा. तर या मारुती करबुडेंनी, आडनावच करबुडे आहे की त्यांनी खूप क्युरी काढल्या आणि प्रकरण अशीच रखडवली. त्यामुळे खूप खूप म्हणजे खूप त्रास माझ्या चंदगडच्या सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांना 100% झाला. याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं आत्ता हा प्रश्न राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महसूल मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ता झालेला आहे. विधानसभामध्ये मी काय आमदार नाही तरीसुद्धा त्यांचा पाठपुरावा करून तिथून मी तशा कलेक्टर साहेबांच्या मागे लावून हा प्रश्न मार्गी लागला. आणि आता 4 दिवसापूर्वी माझ्यासमोर दोन्ही नेत्यांनी कलेक्टर साहेबांना टाईम दिला आणि त्यांच्या भाषेत बोलले शासनाला की आम्हाला करून पाहिजेत, तेव्हा हा निर्णय आता मार्गी लागला आणि 8 उपजिल्हाधिकारी यांची नेमणुकी झाली आणि त्यामुळे हा निर्णय 2 तारखेपासून सुरुवात होऊन कमीत कमी 2 महिन्यामध्ये विषय संपलेला असेल आणि मला खूप आनंद होतो. खरं तरीसुद्धा काही सुपारीबाज नेते मंडळींनी काय केलं, 15 ऑगस्टलाच आपलं उपोषण बसायचं ढोंगी केलं, जेणेकरून 15 ऑगस्ट दिवशी या देशामध्ये कोणी काम करत नाही, तरीसुद्धा त्या दिवशी चंदगड विभागमध्ये 22 लोक काम करत होते. सकाळी 9 पासून संध्याकाळी 7पर्यंत काम करत होतं. त्यांचे मी चरण पकडून मी त्यांचा पाया पडेन की त्यांनी एवढं हे मला सहकार्य केलं याच्यासाठी. आणि मग त्यांना मी दाखवलं की तुम्ही येऊन बघा, हे काम करतात, तुम्ही कशाला उपोषण करता. आणि आता लगेच त्याने 1 जानेवारी खूप चांगला दिवस शोधला, म्हणजे नवीन वर्ष पण सुखाने नाही. लोकांना तुम्ही करा, खरं कुणाची सुपारी घेऊन लोकांची दिशाभूल नका करू. त्याच्यामधला एक आपला सैनिक चांगला माणूस आहे, कारण मला वाईट वाटते तो कुणाला तरी बळी पडतोय आणि कुणाला सांगण्यावरून करता. ती जनता काय एवढी आपली आता खुली राहिलेली नाही आहे. जनतेला सर्व माहिती आहे काम कोण करते आणि काय होते. आणि मला आमदार साहेबांनी एका वाळकोळीमध्ये म्हटलं की शिवाजी पाटील चांगले आहेत, भरमोहना चांगले आहेत, त्यांना कोणतरी आजूबाजूचे लोक बाणगोळ लोक हे करतात. माझ्या बाजूला बाणगोळी कोण नसतात, सगळे सर सेनापतीच आहेत आणि आम्ही सगळे मावळे म्हणून काम करतो, एकत्र काम करतो, चांगल्या मनाने काम करतो. मी आमदार नाही आहे साहेब, हे लक्षात असू द्या. तरीसुद्धा 45 करोडचा निधी मी आणला आहे, अजून आणेन. फक्त तुम्ही अडथळ्याचे काम नका करू. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही 800 करोड म्हणता तर मला माहिती आहे 200 करोड निधी तुम्हाला आला आहे आणि साहेब पूर्ण बाकीचा निधी हा सर्व नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जलजीवनचा निधी लागला आहे साहेब. आणि काही निधी चंद्रकांत दादांच्या माध्यमातून काही मंजूर झाले तो निधी आहे साहेब. लोकांना आता फसवेगिरी करू नका. लोक आता अज्ञान झालेले नाहीत साहेब, सज्ञान झालेत.
आणि साहेब, म्हणून आपल्याला चंदगडच्या जनतेने नाकारले ह्याचं भान ठेवा आणि आता तरी कमीत कमी चांगला काम करा साहेब, कामामध्ये अडथळा नका आणू आणि चंदगडच्या भविष्यात विकास कामासाठी काय होईल थोडे थोडे प्रयत्न करा. मी पण तुमच्यासोबत असेन आणि मला खूप काही करायचं आहे.